संस्था आरोग्य संस्था चालकांचा गोलमाल. हिंदुस्थानात कधी कोणाला कशाचा उमाळा येईल सांगता येत नाही. सातव्या वेतन आयोगाच्या म्हणण्यानुसार कामगारांच्या बेसिक निव्वळ पगार पंधरा हजारपासून सुरू व्हावे, त्यामुळे सर्वांच्या हातावर समाधानकारक पगार पडेल. पण कशाचे काय आणि फाटक्यात पाय. संस्था आरोग्य संस्था चालक सरकारचे बाप निघाले. त्यांनी पूर्वीचे बेसिक व महागाई भत्ता एकत्र करून पंधरा हजार आकडा जुळविला. मात्र जानेवारी फेब्रुवारीमध्ये वाढणारा महागाई भत्ता बरोबर वगळला. कामगारांना फक्त बेसिकचा कॉलम फुगलेला दाखविला. महागाई भत्त्याच्या कॉलमला एड्स झाल्याप्रमाणे काही प्रमाणात रिता ठेवला. चार आणे आठ आणे व्यवहारात चालत नाही, पण व्यवस्थापनांनी ते सुद्धा वाढविण्याची दानत दाखवली नाही. हा अनागोंदी कारभार म्हणायला हवा. मागच्या महिन्याचा पगार आणि चालू महिन्याचा पगार यात एक पैशाचाही फरक नाही. फक्त महागाई भत्ता आणि बेसिक यांचीच आकडेबदल केली. आकड्यांत गोलमाल करून चक्क कामगारांची फसवणूक केली. वर्षाच्या सुरुवातीलाच दिला जाणारा महागाई भत्ता व्यवस्थापनांनी खाऊन फस्त केला. एकतर पगार तुटपुंजे, त्यात मालक चालक मयताच्या टाळूवरील लोणी खाणारे, मग कामगारांचे भले होणार कसे? मागे सुद्धा जेव्हा जेव्हा वेतन आयोगांनी पगार वाढ सुचविली त्या प्रत्येक वेळेस संस्था आरोग्य संस्था चालकांनी अशीच आपली मती मारून घेतली. काही आरोग्य संस्था चालक दिवाळीला बोनस देत नाहीत. आयुष्यभर रडके सडके साले परवडत नाही म्हणून बोनस देण्याचे टाळतात, पण कामगारांच्या हक्काचे सुद्धा लाटतात. यांचे धाडस पहा. सरकारने पगारवाढ सुचविली त्याप्रमाणे करायला हरकत नव्हती, पण एका बोटावरील थुंकी दुसऱ्या बोटावर उडविण्यात तरबेज असणाऱ्यांकडून दुसरी अपेक्षा काय ठेवायची? एक तर अशा मुजोर मंडळींना पायबंद घालण्यासाठी वेळ पडल्यास संस्थेला टाळे ठोकण्याचा निर्णय घ्यायला हवा. खरे तर ही मंडळी कामगारांचे रक्त शोषून आपले कुटुंब कबिला जगवितात. त्यांना कामगारांचे देणे घेणे नाही, फक्त आपल्या तिजोरीत भरभराट कशी होईल हीच काळजी असते. त्यासाठी कामगारांचे रक्त शोषणे सुद्धा त्यांना योग्य वाटते. व्यवस्थापनांनी याचा विचार करायला हवा. आज ना उद्या याची परतफेड करावीच लागणार आहे. मित्र हो, कोविड काळात कामगारांनी व्यवस्थापनांच्या व डॉक्टरांच्या खांद्याला खांदा लावून काम केला आणि आपल्या लोकांना जगविण्याचा प्रयत्न केला, परंतु व्यवस्थापनांनी त्याची परतफेड अशा पद्धतीने केली. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.